नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वृद्धापकाळात येणारा एकटेपणा घालवण्यासाठी काही महत्त्वपूर्ण टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया आपण काय आहेत त्या महत्त्वपूर्ण टिप्स ते. आणि तुम्ही जर ह्या टिप्स काळजीपूर्वक जर ऐकल्या तर एकटेपणाशी झुंज देणाऱ्यांना यापासून दिलासा मिळू शकतो, त्यांचा एकटेपणा दूर होण्यासाठी मदत होऊ शकतो. आता एकटेपणा हा खूप पर्सनल आणि कॉम्प्लेक्स एक्सपिरियन्स आहे. एकटेपणाची कितीतरी कारणं असू शकतात. पहिलं कारण त्यातलं असू शकते की तुमचं आत्मसन्मान दुखवणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जेव्हा तुमचा आत्मसन्मान दुखवला जातो तेव्हा माणूस एकटं जाणवतो, त्याला एकटं असल्याची जाणीव होते किंवा खूप घोळक्यात जरी असला तरी त्याला एकटं एकटं वाटायला लागते. हे सुद्धा एक महत्त्वपूर्ण कारण आहे. त्याचबरोबर तुमच्या कॅपॅसिटीवर किंवा तुमच्या गुणावर विश्वास नसणे आणि त्यामुळे सुद्धा एकटेपणाची जाणीव तुम्हाला होत होती. त्याचबरोबर एक व्यक्तीच्या एखाद्या व्यक्तीचे चांगले संबंध तुटणे किंवा ती व्यक्ती दूर जाणे किंवा अलगाव अलगावसुद्धा कारणीभूत ठरू शकतो एकटेपणाला. जसं की आधी खूप चांगल्या पद्धतीने तुमचे त्यांचे संबंध होते, परंतु काही काळानंतर तुमच्याशी त्यांचा अलगाव झाला आणि हा हे सुद्धा एक कारण एकटेपणासाठी एकटेपणा आणू शकतो. त्याचबरोबर म्हातारपणात सुद्धा जोडीदारापैकी एकजण जर समोर गेला किंवा एकजण ऑफ झाला तरीसुद्धा एकटेपणा हा येतो. त्याचप्रमाणे तणाव असते, डिप्रेशन येतं आणि त्यामुळे सुद्धा एकटेपणा असतो येतोच. कारण की अशामध्ये तुम्हाला दुसऱ्यांसोबत जुळवून घेताना कठीण वाटायला लागतं किंवा तुम्हाला दुसऱ्याची मदत नको वाटते. आणि एकटेपणाची कारणं मात्र काहीही असो, काहीही कारणं असू शकतात एकटेपणाचा, परंतु त्यामुळे मात्र नुकसानच होतं. परंतु काय होतं ना की लोक जेव्हा खास करून जेव्हा वय होतं तेव्हा बरेच लोक एकटेपणामुळे डिप्रेशनसारख्या आजाराशी लढत आहेत. हे एक सत्य आहे. वय झाल्यानंतर बऱ्याच प म्हणजेच तरुण अस लोकांना जेवढं एकटेपणा येत नाही त्या दुप्पटीने वय झाल्यानंतर वृद्ध व्यक्तींना एकटेपणा येतो आणि ते व्यक्ती मग त्या एकटेपणाशी झगडत आहेत. परंतु नाराज होऊ नका. जीवनाकडे दुर्लक्ष करण्यापेक्षा त्यातून सुटका मिळवण्यासाठी किंवा एकटेपणातून सुटका मिळवण्यासाठी मी काही तुम्हाला टिप्स सांग सांगणार आहे. त्या टिप्स तुम्ही आपल्या आयुष्यात किंवा तुमच्या दैनंदिन जीवनात किंवा असं म्हणू आपण तुम्ही त्यांचा टिप्सचा वापर करा आणि तुम्ही तुमचा एकटेपणा तुम्ही घालवू शकता. ती सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली टिप्स ही आहे की परिस्थितीला स्वीकारा. परिस्थितीला स्वीकारा. जी आहे ती परिस्थिती, कुठलीही परिस्थिती तुमच्या समोर असो, त्या परिस्थितीचा स्वीकार करणे हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. कोणतीही कठीण हालात असो, कोणतीही कठीण परिस्थिती असो, त्या परिस्थितीला दोष देण्यापेक्षा किंवा त्या परिस्थितीत असं झालं नसतं तर तसं, कदाचित मी हे करायला पाहिजे होतं, हे असंच आहे, अशा प्रकारचं रडगाणं गात न बसता किंवा त्यामुळे ते मला वेळ देत नाही, मुलं मला वेळ देत नाही, सून मला वेळ देत नाही, मुलगी मा मला फोन करत नाही, अशा प्रकारच्या अनेक सबबी जेव्हा तुम्ही सांगता त्या सबबीमुळे तुमचा एकटेपणा जाणार नाही. तर तुम्ही जी परिस्थिती आहे ती परिस्थिती स्वीकारा. आता त्यांच्याकडे तुम्हाला देण्यासाठी वेळ नाही आहे आणि हे सत्य आहे, शंभर टक्के सत्य आहे, कारण ते त्यांच्या कामात बिझी आहे आणि म्हणून ते तुम्हाला वेळ देऊ शकत नाही. आणि म्हणून काय आहे की जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीला एक्सेप्ट करा, एक्सेप्ट करा. कारण की एकटेपणा ही परिस्थिती काही तुमच्या एकट्यावर नाही आहे, तुम्ही एकटे त्या त्याच्याशी झुंजत नाही आहे किंवा जगात तुम्ही एकटे असणारे एकटा व्यक्ती नाही, तर अनेक लोक या एकटेपणाशी झगडत आहे, या एकटेपणाशी झुंजत आहे, असंख्य लोक आहे. म्हणून तुम्ही काय करायचं तर परिस्थितीचा स्वीकार करणं आहे, ती परिस्थिती स्वीकारा. खूप हलकं वाटायला लागेल तुम्हाला. नाही, आता मला अशा पद्धतीनेच जगायचं आहे, दुसऱ्याला दोष न देता, दुसऱ्याच्या काही चुका न काढता तुम्ही त्या परिस्थितीला स्वीकारलं तर बऱ्याच अंशी तुम्हाला तुमच्या मनावरचा ताण कमी होईल आणि तुम्हाला बऱ्याच अंशी मोकळं वाटेल. आता बघूया आपण की दुसरी टिप्स काय आहे. प्रत्येक परिस्थितीत, प्रत्येकच बघा, प्रत्येकच परिस्थितीत पॉझिटिव्ह गोष्टीकडे फोकस करा. लक्ष द्या, प्रत्येकच परिस्थितीत पॉझिटिव्ह गोष्टीकडे फोकस करा. बघा, तुम्ही हे हे तर समजून घ्यालच की तुम्हाला हे माहीतसुद्धा आहे की प्रत्येक परिस्थितीत पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह ह्या दोन बाजू असतात, नाही का? प्रत्येकच परिस्थितीत पॉझिटिव्ह बाजू असते, त्याचप्रमाणे निगेटिव्हसुद्धा त्या गोष्टीची बाजू असू शकते किंवा असतेच असं आपण म्हणू प्रत्येकच गोष्टीची. आणि मग तुम्ही लक्ष त्या गोष्टीकडे द्या जी गोष्ट पॉझिटिव्ह आहे आणि पॉझिटिव्ह गोष्टी जास्तीत जास्त त्या पॉझिटिव्ह गोष्टीकडे म्हणजेच सकारात्मक गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्या. आता काय करू आपण? आता एक काम करू की पॉझिटिव्ह जेवढ्या गोष्टी आहे त्या गोष्टीची आपण एक लिस्ट बनवू, आपण एक यादी करू. त्यामुळं काय होईल, तुम्ही जर लिस्ट केली पॉझिटिव्ह गोष्टीची तर त्यामुळं काय होईल की तुमचा फोकस त्या पॉझिटिव्ह गोष्टीकडे जास्त राहील आणि तुम्ही त्यावर काम करण्याचा प्रयत्न कराल. आणि मी तर असं सजेस्ट करेल की तुम्ही पॉझिटिव्ह गोष्टीवर पॉझिटिव्ह गोष्टी करण्यासाठी किंवा त्यावर काम करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आणि जीही परिस्थिती तुमच्यासमोर आहे, कोणतीही कुठलीही परिस्थिती तुमच्यासमोर आहे त्या गोष्टीकडे तुम्ही पॉझिटिव्ह कुठल्या गोष्टी आहे त्या गोष्टी शोधण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तर तुम्हाला असं वाटायला लागेल की पॉझिटिव्ह गोष्टी खूप जास्त आहे आणि निगेटिव्ह गोष्टी खूप कमी आहे. आपोआप निगेटिव्ह गोष्टी तुमच्या बाजूने कमी व्हायला लागतील. जसं की माझ्याकडे आता लक्ष देत नाही, मला वेळच देत नाही, ह्या प्रकारचे जे आपण बोलत होतो तर तुम्ही त्याकडे मग असं पाहायला लाग लागाल की अरे मी स्वावलंबी झालो आहे, की मी माझा विचार करू शकतो आहे, मला कुठे जायचं आहे, मला डॉक्टरकडे जायचं आहे, मला हॉस्पिटलला जायचं आहे, माझ्या वेळा मी लक्षात ठेवतो आणि मी माझ्या स्वतःचं काम मी स्वतः करतो आणि त्यामुळे मी स्वतंत्र आहे, मी स्वतंत्र विचार करू शकतो. अशा प्रकारचं तुम्हाला पॉझिटिव्ह किंवा सकारात्मक त्यावर एक तुम्हाला निर्णय मिळेल किंवा तुम्ही तशा प्रकारचं तुम्ही तुम्हाला त सकारात्मक विचार तुमच्या मनात येतील आणि हे जे निगेटिव्ह विचार करत होता ना तुम्ही, ते आपोआप निगेटिव्ह विचार करणं तुमचं थांबेल आणि त्याचा परिणाम काय होईल तुम्हाला माहीतच आहे. आपल्या शरीरावर, आपल्या मनावर, आपल्या भावनांवर त्याचा परिणाम सकारात्मकच दिसतो, नाही का? आता बघूया पुढे नंबर तीन, थांबलेलं काम किंवा राहून गेलेले छंद पुन्हा जोपासा.
बघा काय होतं की धावपळीत जेव्हा तरुण होता तुम्ही तेव्हा धावपळीत, कामाच्या याच्यात, कामाच्या जबाबदाऱ्यात तुम्ही तुमचे काही काम तुमचं जे तुमचं तुमच्यासाठी करायचं होतं, जे छंद होते ते तुमचे तुम्हाला जोपासायचे होते, ते मात्र राहून गेले, नाही का? कारण आपल्याकडे जबाबदाऱ्या होत्या, आपल्याला मुलांना सांभाळायचं होतं, त्यांचं शिक्षण पूर्ण करायचं होतं, घराचे हप्ते होते, घराचे हा घर घ्यायचं होतं, घराचे हप्ते होते, मुलांचं शिक्षण होतं, कुटुंबाची जबाबदारी होती, आईवडिलांची जबाबदारी होती. आणि या सगळ्यामध्ये आपण स्वतःला कुठेतरी मागे टाकलं होतं का? टाकलं होतंच सगळ्यांनीच, हा सगळ्यांचाच अनुभव आहे. आणि म्हणून आता तुमच्याकडे वेळ आहे. बघा, आता तुमच्याकडे तुमच्यासाठी स्वतःसाठी भरपूर वेळ आहे. आणि मग ह्या वेळेचा उपयोग तुम्ही राहिलेलं काम तुमचं करण्यात किंवा तुमचे छंद, नवीन जे छंद आहे किंवा तुमच्या हातून सुटलेले जे छंद आहे, ज्या छंदासाठी तुमच्याकडे वेळ मिळाला नव्हता, ते छंद तुम्ही जोपासा. तुम्हाला जाणवेल की असे अनेक काम किंवा अनेक छंद असे आहे की जे तुम्ही करणार होते किंवा क तुम्हाला करायचं होतं किंवा तुम्हाला ते शिकायचं होतं, परंतु तुम्ही ते करू शकले नाही, तुम्ही ते शिकू शकले नाही. तर तुम्हाला ते शिकायचं होतं परंतु तुम्हाला ते शिकता आलं नाही. तर मग ह्या गोल्डन एकांताचा फायदा घ्या की, नाही का? या गोल्डन एकांताचा फायदा घ्या, कारण की तुमच्याजवळ आता वेळ आहे, एकांत सुद्धा आहे आणि सो आता तुम्ही will power वापरत सुद्धा आहात. तुमच्याकडे असणारा तुमचा will power वापरू तुम्ही वापरू शकता किंवा त्याचा वापर करून तुम्ही तुमचे छंद, तुमचे राहिलेले काम ते तुम्ही तडीस नेऊ शकतात, ते तुम्ही पूर्ण करू शकतात. आणि त्याच्यातून काय मिळतं बरं तुम्हाला? तर त्यातून तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आर्थिक नसली तरी तुमची आत्मिक समाधान, आनंद हे सगळ्यात महत्त्वाचं नाही आहे का? आणि ह्या छंदातून, ह्या राहिलेल्या कामातून तुम्हाला तुमचं मनाचं समाधान मिळते. तर बघा करून तुमचा एकटेपणा आपोआप कुठल्या कुठे पळून जाईल. आता बघूया नंबर चार, कुटुंबात एकमेकाप्रती आपुलकीचा, जिव्हाळ्याची जाणीव करून देणे. कुटुंब आपण कुटुंबात एका एकत्र राहतो, मुलगा आहे, सून आहे, नातू आहे, हे सगळं जर तुम्ही एकत्र राहत असाल, जरी समजा तुम्ही एकटे असाल, आता एकटे म्हणजे याच्यासाठी म्हणत आहे की तुमचा जोडीदार समोर गेलेला असेल आणि तुम्ही जर एकटे राहत असाल, एकटे पडलेले असाल, तर अशा वेळेला कुटुंबात एकमेकाप्रती आपुलकीचा, जिव्हाळ्याची जाणीव करून द्या.
आणि दुःखी होण्यापेक्षा आनंदी व्हा, आनंद वाटा. तुमच्या मुलांची कदर करा, त्यांना मदत करा आणि मुलांना मुलांनी सुद्धा आपल्या पालकांना मदत करा. त्यांचं हवं नको ते पाहणंसुद्धा मुलांचं कर्तव्य आहे. मुलांनीसुद्धा वारंवार आपल्या पालकांना जाणीव करून देणे की आम्ही तुमच्यासोबत आहोत, आम्हाला कुठलंही कारण, कुठल्याही गोष्टी तुम्ही आमच्याशी शेअर करू शकता, हे विश्वास तुम्ही आपल्या पालकांना द्या. ते वृद्ध आहे, ते कदाचित तुमच्यापासून काही लपवत असाल असतील किंवा तुम्हाला ते सांगण्यास संकोच करत असतील, तर मात्र तुम्ही निश्चितच त्यांना असं आश्वस्त करा की तुमच्याजवळ ते कुठल्याही गोष्टीबद्दल लपवणार नाही किंवा कुठलीही गोष्ट तुमच्याशी ते शेअर करतील. त्याचबरोबर तुमच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट सांगू का? तुम्ही नातवांच्या अभ्यासात मदत करा, नातवांसोबत खेळा, नातवांसोबत वेळ घाला, नातवाला मदत करा आणि मिळून मिसळून काम करा. आणि कोणतंही पर्वा न करता आता हे पुरुषाचंच काम आहे किंवा हे स्त्रीचंच काम आहे, ह्या काम तर स्त्रियाच करतात आणि स्त्री जर असेल तर हे काम तर पुरुषच करतात, मी कसं करणार, ह्या गोष्टीचा कुठलाही तिथे संकोच न करता, कुठलाही असा भेदभाव न आणता कोणतंही काम असो मिळून मिसळून जर तुम्ही केलं तर एकमेकांना तुमचा तुम्हाला काय होईल, त्याचा फायदा होईल आणि तुमचं बॉन्डिंग जे आहे ते अधिक दृढ होण्यास मदत होईल, नाही का? तर आता आपण जाऊया पाचवा पाचवी टिप्स. तर पाचवी टिप्स ही आहे की एकटेपणाच्या जाणीवेचा स्वीकार करा. पहिल्यांदाच मी सांगितलं स्वीकारणे, तर एकटेपणाच्या जाणीवेची स्वीकार करा. एक गोष्ट लक्षात घ्या की एकटेपणाच्या जाणीवेतून कोणीही सुटलेलं नाही. नॉर्मली माणसांना क कधी ना कधी एकटेपणा सतावतो, एकटेपणाला सामोरे जावं लागतो. नॉर्मली सर्वच माणसांना कधी ना कधी हे एकटेपणा सतावतच असतो. तर सो तुमच्या भावना नाकारणे किंवा दाबणे किंवा त्यांच्यासोबत लढणे, त्यापेक्षा तुम्ही तुमची ऊर्जा इथे गमावू नका, इथे तुम्ही त्या त्याच्यासोबत ल लढू नका. त्यासाठी दुःख करत त्रास करून घेत बसण्यापेक्षा तुम्ही तुमचा वेळ दुसरीकडे वळवा की किंवा कुठे अशा ठिकाणी तो वेळ घाला की जेणेकरून तुम्हाला एकटेपणा जाणवणार नाही आणि त्या एकटेपणाच्या जाणीवेचे तुम्ही स्वीकार करा. एकटेपणाच्या जाणीवेला आपली ताकद समजा.
पुढचा मुद्दा आहे किंवा पुढची टिप्स समजा की अशा जे छंद होते, जे हॉबीज होत्या तुम्ही, ते तुम्ही तुमचे डेव्हलप करा, जे तुमचे केवळ एकटेपणाच्या जाणीवा जाणीवेला दूर करणार करणार नाही तर समाधान आणि आनंदसुद्धा त्यातून तुम्हाला मिळू शकेल. कुठे मागे सुटलेले तुमचे छंद असेल, तुमच्या हॉबीज असेल तर ते तुम्ही डेव्हलप करा. त्यामुळे तुमच्या एकटेपणाची जाणीव दूर होईल आणि तुम्हाला एक प्रकारचं समाधान, त्यातून त्या हॉबीजमधून, त्या छंदामधून तुम्हाला आनंद मिळेल आणि एकटेपणाची जाणीव तुम्हाला राहणार नाही. तुम्ही त्याची ताकद बनवा एकटेपणाला, नाही का? तर आता पुढे जाऊ. नंबर सात, जुन्या आठवणी ताज्या करा. काय होतं की जेव्हाही तुम्हाला एकटेपणा त्रास देईल किंवा एकटेपणाचा तुम्हाला कंटाळा येईल, जेव्हाही तुम्हाला खूप एकटं एकटं वाटेल आणि तुम्ही मनातून खूप दुःखी झालेले असाल, तुम्ही खूप कष्टी झालेले असाल, त्यावेळी तुम्हाला काही करण्याचं मन नसेल, तुमचं मन कुठे रमत नसेल किंवा तुम्हाला काय करावं हे कळतही नसेल, होतं असं कधी, तेव्हा खूप माणूस दुःखी होतो, तेव्हा एकटं एकटं वाटायला लागतं, एकटेपणाची जाणीव होते, तेव्हा माणसाला काय करावं हे सुद्धा कळत नाही. एकटेपणाचा कंटाळा येतो आणि मग कशातच मन लागत नाही आणि काय करावं हे सुद्धा कळत नाही. तेव्हा तुम्ही काय करायला पाहिजे तर तुमच्या बालपणीच्या किंवा तरु तुमच्या तरुणपणीच्या अशा मित्रांची आठवण करा जे तुमच्या शाळेत होते, तुमच्यासोबत शाळेत शिकता शिकणारे असतील, तुमच्यासोबत कॉलेजमधले असतील, तुमच्या गावातले असतील किंवा असं म्हणू आपण की तुम्ही ज्या एरियात राहत होते, ज्या गावात राहत होते त्या मोहल्ल्यातील किंवा त्या शहरातील किंवा देशातील जीवनशैली पुढे पुढे बदल होत गेल्यामुळे किंवा बद बदल्या होत गेल्यामुळे किंवा जीवनाच्या धावपळीमुळे मागे पडलेले आणि त्यांच्या आठवणी आता तुमच्या मनात अस्पष्ट होत गेल्या आणि असे जे मित्र तुमचे बालपणीचे, तुमचे तरुणपणीचे, कॉलेजमधले किंवा तुमचा बेंचमेटसुद्धा एखादा असू शकतो ज्याच्याशी तुमची कधी काळी एवढी घट्ट मैत्री होती की तुम्हाला त्याच्याशिवाय करमत नव्हतं. प्रत्येक गोष्ट तुम्ही त्याच्याशी शेअर करत होता. परंतु आज मात्र आपण एवढ्या समोर गेलो की आपले मित्र मागे पडले, आपले मित्र आपल्या धकाधकीमुळे, आपल्या धावपळीमुळे ती मागे पडले आहे. आणि सौभाग्य हे आता हे आहे की आपण आता या जगात राहतो की या ठिकाणी फेसबुकसारखी गोष्ट आहे, त्यामुळे आपण त्या जुन्या मित्रांना फेसबुकवर शोधू शकतो.
त्याच्यावर आपण सर्च करू शकतो. आपल्या मित्रांचं नाव आठवा, त्यांना सर्च करून पहा. तुमच्या मित्रांना, जुन्या मित्रांना ते तुम्हाला अवश्य भेटतील. आणि तर तुम्हाला आता फेसबुक सारखी गोष्ट स्वतः येत नाही तर तुम्हा तुम्ही कोणाची मदत घ्या, नातवाची मदत घ्या किंवा तुमच्या मुलाची मदत घ्या. कोण बाहेर एखादं कोणी तरुण मुलगासुद्धा तुमचा मित्र बनू शकतो, त्याची सुद्धा तुम्ही मदत घेऊ शकता. त्या मित्राशी तुम्ही जरूर पुन्हा संपर्क करा. तुमचा बेंचमे बेंचमेंट असेल त्याचा पत्ता शोधा. त्याचा तुम्ही जे क शाळकरी असेल किंवा कॉलेजचे असेल किंवा तुम्ही कुठला एक प प्रकारे ग्रुप बनवा आणि त्यावर ग्रुपमधून तुम्ही व्हिडिओ कॉलवर बोला, चॅटवर बोला. त्यामुळं काय होईल की जुन्या गोष्टींना उजाळा मिळेल, जुन्या गोष्टी ताज्या होतील आणि तुमचं मनसुद्धा आनंदी आणि प्रफुल्लित होईल आणि तुम्ही अधिक ऊर्जावान बना. बघा प्रयत्न करून तुमच्या एखादा बालमित्र बघा आणि त्याला फोन करा किंवा तुमच्या फेसबुकवर शोधा किंवा कोणाकडून माहिती काढा आणि त्याच्याशी तुम्ही बोलून तर बघा. आपला जो बालपणीचा मित्र आहे त्यात कुठलाही आडपडदा नसतो, कुठलंही औपचारिकता नसते. आणि मग अशा मित्राला जेव्हा आपण बोलतो तेव्हा मन अगदी आनंदून जातं, नाही का? बघा तुम्ही करून तुमचा एकटेपणा भूर पळून जाईल आणि तुम्ही एकटे राहणार नाही, तुम्हाला एकटं वाटणार नाही. बघा प्रयत्न करून. आता बघूया नंबर आठ, काहीतरी नवीन शिका किंवा शिकवा. काय होतं ना की जेव्हा आपल्याला वाटतं की तुम्हाला कोणी समजून घेत नाही किंवा लोकांच्या गर्दीतही तुम्ही एकटे आहात, निराश आहात असं तुम्हाला वाटतं, तर असं निराश होऊ नका. निगेटिव्ह भावनांपासून दूर जाण्यासाठी तुम्ही स्वतःला कोणत्या तरी कार्यात व्यस्त करा. तुम्ही कोणत्या तरी कार्यात तुम्हाला मग्न करा, कोणत्या तरी कार्यात तुम्हाला स्वतःला झोकून द्या. बघा, खूप काही नवीन शिकण्यासारखं आहे, खूप काही नवीन शिकण्यासारखं तुमच्यासाठी आहे. आता तुम्ही आजपर्यंतचा अनुभव तुमच्या जॉबमधला असो, तुमच्या आयुष्यात तुम्ही आत्तापर्यंत म्हणजे वयाची तुम्ही साठी गाठली असेल, वयाची सत्तरी गाठली असेल, तुम्ही वयाची पंच्याहत्तरी गाठली असेल, पण तरीही तुमचा जो अनुभव मात्र कमी झालेला नाही, अनुभव वाढत जातो, नाही का? खूप काही नवीन शिकण्यासारखं आहे आणि करण्यासारखं सुद्धा आहे. गुगल आहे, यूट्यूब आहे, आणखी अशासारखे भरपूर आपल्याकडे पर्याय आहे. आणि ह्या गोष्टी मी तर असं म्हणेन की ह्या गोष्टी तुमच्या सेवेसाठी सतत हजर आहे. तुमचे छंद तुम्ही डेव्हलप करा.
जर समजा समजत नाही तर वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळे ॲक्टिव्हिटी करा. एकाच दिवशी सगळं शिकायचं नाही, तर वेगवेगळे दिवस हे करा. ह्या दिवशी हे शिकायचं आहे मला, ह्या दिवशी ते शिकायचं आहे आणि बघा तुम्हाला त्यातून आनंदच मिळतो. जसे की कोणाला पे पेंटिंग करायची आवड होती, कोणाला गार्डनिंग करायचं होतं, कोणाला कुकिंगची आवड होती, कोणाला संगीताची आवड होती, कोणाला नृत्याची, कोणाला योगाची, प्राणायाम, मेडिटेशन किंवा मुलांसोबत खेळणं, अशा अनेक गोष्टी आहे ज्यात तुम्ही स्वतः आनंदी आणि तुम्हाला आनंद तर मिळू शकतो आणि त्यात तुम्ही करताना तुम्हाला मजासुद्धा येईल की ते छंद जोपासताना तुम्ही त्यात रमून जा. तुम्हाला जीवनात न मागता अनेक पर्याय मिळतील. तुम्ही न मागता हे अनेक तुम्हाला आनंदी राहण्यासाठी अनेक पर्याय तुमच्याकडे आहेत, तुम्हाला अनेक पर्याय मिळतील. आता बघूया पुढचं नंबर नऊ, नऊ टिप्स. नवीन सोशल ग्रुप जॉईन करा. आजकाल फेसबुकवर कोणत्याही वयातील लोकांसाठी खूप सारे सेशन मिळतात, खूप सारे, ज्यात तुमचा इंटरेस्ट असेल, ज्यात तुम तुम्हा तुमचा रस असेल असेल त्यानुसार तुमच्या पसंतीचा ग्रुप जॉईन करा. कोणताही पैसा खर्च न करता कधी नवीन करा, नवीन शिका आणि काहीतरी नवीन शिका, नाही नवीन काहीतरी करा आणि शिकवा. आणि मी तर असं म्हणेल की नवीन माहितीच्या विशाल भंडाराचे तुम्ही मालक बना. एकटे एकटेपणा छू मंतर बस. आता बघूया दहावी tips. Social service group join करा. कोणत्या गरजवंतांच्या सेवेत आनंद शोधा. अशी सेवा जिथे आनंद मिळेल. हॉस्पिटलमध्ये जा किंवा आश्रम, हॉस्पिटलमध्ये जा, आश्रमात तुम्ही जाऊ शकता. बघा, एक पूर्वी एक जाहिरात यायची, एका चहाची जाहिरात होती ती. एक वृद्ध स्त्री हॉस्पिटलमध्ये जाते आणि एक मुलगा अस्वस्थ बसलेला असतो, तरुण अस्वस्थ असतो तो, त्याचं कोणीतरी हॉस्पिटलमध्ये असते आणि ती त्याच्या खांद्यावर हात ठेवते आणि चहा घेणार का विचारते. ती त्याला चहा देते आणि तोही विचारतो विचारतो की तुमचं कोणी आहे का? तर ती म्हणते नाही, माझं कोणीही नाही, मी इथे रोज दुपारी चहा घेऊन येते आणि कंपनी म्हणून मी त्यांच्याशी चहा घेते किंवा त्यांच्यासोबत चहा घेते. तर बघा, आनंद मिळतो, त्यांचंही दुःख कमी होतं, त्यांनाही कोणीतरी बोलणार. हॉस्पिटल म्हटलं की तिथं हॉस्पिटल हा शब्द म्हटलं की तिथे जो व्यक्ती असतो बाहेर बसलेला त्यांना ने नक्कीच टेन्शन असतं, त्यांच्यावर नक्कीच त्या त्या व्यक्तीवर टेन्शनमध्येच असतो तो, कारण आतमध्ये कोणीतरी आजारी असतं नाही का. तर अशा ठिकाणी जा, हॉस्पिटलमध्ये जा, काही लोकांशी ब बोला, गप्पा मारा, त्यांना तुम्ही आधार देऊ शकता. बोलल्यामुळे काय होतं की त्यांचंही थोडं असं हे होतं, दुःखातून क कमी होतं. बोला तिथे जाऊन, त्यामुळे सुद्धा तुमचा एकटेपणा कमी होतो. त्याचबरोबर तुम्ही ओल्ड एज होममध्ये जा, त्यांच्यासोबत वेळ घालवा. अनाथालयामध्ये जाऊन छोट्या छोट्या मुलांवर मुलांमध्ये जा, त्यांच्यावर प्रेम करा, त्यांच्यात आनंद त्यांना वाटा नाही का. त्यांना छान कहाणी, छान छान कहाणी ऐकवा, ज्या तुम्हाला आजपर्यंत कहाणी ऐकण्यासाठी तुमची क तुम्हाला सांगायची होती कहाणी, पण ऐकणारं कोणी नव्हतं. तर तुम्ही त्यांना त्यांच्याकडे जाऊन तुम्ही कहाणी ऐकवा त्यांना, बघा त्यांना किती आनंद मिळतो. त्यांचं दुःख, त्यांची तकलीफ दूर करा आणि सुख वाटून कदाचित कदाचित तुम्हाला तुमच्या एकटेपणाचं दुःख खूप कमी वाटू लागेल आणि तुम्हाला तुमचा खरा आनंदसुद्धा मिळेल. आता बघूया नंबर अकरा. काही वाचण्याचा छंद जोपासा. प्रत्येक शहरात लायब्ररी आहे किंवा बुक क्लब राहतोच, जिथे प्रत्येक प्रकारची बुक मिळतात, पुस्तकं मिळतात. वेळ काढून तिथे जा आणि कोणती तुम्हाला जे आवडतील ते पुस्तक असो, न्यूजपेपर असो किंवा मॅगझिन असो, ते वाचा. नवीन ज्ञान ज्ञानासोबतच तुम्हाला पुस्तक वाचण्यामुळे, वाचन केल्यामुळे काय होतं, ज्ञान तर मिळतं, त्याचसोबत तुम्हाला काही नवीन मित्रसुद्धा मिळतील. बघा, तुम्ही वाचण्याचा छंद जोपासा, त्यामुळे तुम्हाला ज्ञान मिळतं आणि ज्ञानासोबत नवीन मित्रसुद्धा जोडले जातात. आता बघूया नंबर बारा टिप्स. एकटेपणाची जाणीव होताच कोणाशी तरी बोला, जे तुमच्या जवळचे आहे, कोणत्या अशा व्यक्तीसोबत तुमच्या भावना शेअर करा ज्यांच्यावर तुम्हाला विश्वास आहे, ज्यांच्यावर तुमचा भरोसा आहे. तुमचा मित्र असेल, परिवारातील एखादा सदस्य असेल, सहकर्मी असेल किंवा कोणता ग्रुप सदस्य सुद्धा असू शकतो. त्यामुळे तुम्हाला तुमचा आत्मविश्वास मिळेल आणि नवीन मित्र बनण्यास तुम्हाला मदत सुद्धा मिळू शकते.
त्याचबरोबर महत्त्वाचं काय आहे माहीत आहे का? तुमचं मन हलकं होऊ शकतं. तुमच्या मनावरचं एक प्रकारचं ओझं कमी झाल्यासारखं होत वाटतं. आणि समोरून एखादी व्यक्ती जर अनुभवी असतील, चांगली असेल तर त्यावर उपायसुद्धा तुम्हाला मिळू शकतो. नंबर तेरा, नियमित व्यायाम आणि माइंडफुल वॉकिंगचा प्रयत्न करा. कसरत करा, जॉगिंग करा, सायकल चालवणे किंवा अन्य जे तुम्हाला पसंत असेल असे व्यायाम तुम्ही क-, करू शकता. व्यायामामुळं काय होतं की तुमच्या टोटल हेल्थला अधिक चांगलं तुम्ही बनवू शकता. जर तरीही एकटेपणा तुम्हाला जाणवत असेल, एवढं सगळं करूनही जर तुम्हाला तरीही एकटेपणा जाणवत असेल तर कोणत्याही तज्ज्ञांचा सल्ला घ्या, मदत घ्या आणि हो, स्वतःचं आरोग्य जपा. स्वतःचं मानसिक आरोग्य, स्वतःचं भावनिक आरोग्य, स्वतःचं शारीरिक आरोग्य जरूर जपा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओ, व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. धन्यवाद.